नमस्कार, ज्योतिष रेसिपी 15मध्ये आपले स्वागत आहे. आज चिकन बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी येथे चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यासाठी खडा मसाला, तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, मिरे, दगडफूल, लवंगा घेतलेले आहेत. बिर्याणी मसाला, गरम मसाला, धने पावडर, हळद, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट आणि 2-4 चमचे दही, 1 वाटी बासमती तांदूळ. येथे चिकनमध्ये मी तुम्हाला आता दाखवलेले सगळे मसाले 2-2 चमचे टाकून घ्यायचे. अगदी त्याच्यामध्ये लसूण अद्रक पेस्ट ही टाकून घ्यायची आणि दही किती आंबट आहे त्यानुसार अंदाजे 2-3 चमचे दही घालून घ्यायचे आणि हे सर्व चिकनमध्ये कालवून घ्यायचे. हे कालवून अर्धा तास ठेवायचे, जेणेकरून हे मसाले व दही त्यामध्ये मुरले पाहिजे. आणि वाटीमध्येही तांदूळ भिजत घालायचे, तेही अर्धा तास भिजले पाहिजेत. कमीत कमी 10 ते 15 मिनिट तर भिजलेच पाहिजेत. आणि एका गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आणि फोडणीसाठी कढई गॅसवर गरम करायला ठेवायची. त्यामध्ये तेल घालून खडे मसाले घालून घ्यायचे. मसाले चांगले परतले की लगेचच त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि कांदा लवकर परतला जावा म्हणून त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचे. मीठ घातले की कांदा चांगला परततो आणि लवकर परततो. यामध्ये मी साहित्यामध्ये तुम्हाला दाखवलं नाही, परंतु 2-3 पुदिन्याचे पाने घातलेले आहेत.
आणि कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीरही कट करून यामध्ये घालून घ्यायची. आणि जे चिकन आपण मसाले घालून मुरायला ठेवले होते ते चिकन यामध्ये घालून घ्यायचे व चांगले हलवून घ्यायचे की जेणेकरून त्यामध्ये जे तेलामध्ये आपण जे मसाले परतून घेतले होते ते मसाले ह्या चिकनला लागले पाहिजे, त्या मसाल्याची टेस्ट ह्या चिकनला लागली पाहिजे. अशा पद्धतीने ते हलवून चांगले परतवायचे. ते मसाले व तेल पूर्ण चिकनला लागले पाहिजे, पूर्ण सगळीकडे पोहोचले पाहिजे. हलवून झाले, चांगले हलवले की त्यावरती झाकण ठेवून चिकन शिजू द्यायचे. तेलावर आणि थोडेसे मीठ टाकले त्यावरतीच ते चांगले फ्राय झाले पाहिजे अशा हिशोबात गॅसवर ठेवायचे. आणि आपण मगाशी एका साईडला पाणी गरम करायला ठेवले होते, त्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा. जो आपण तांदूळ भिजत ठेवला होता तो त्या पातेल्यामध्ये घालून घ्यायचा. चिकनही चांगले शिजलेले आहे. आणि इकडे तो तांदूळ त्या पातेल्यामध्ये आपण घालून घेतला होता, तो तांदूळही पूर्ण शिजू द्यायचा नाही, थोडासा त्याला 5 मिनिट गरम पाण्यामध्ये तो उकळून घ्यायचा. थोडासा अर्धासा शिजला असला तरी चालतो. आणि तो मग पाण्यासकट या चिकनमध्ये घालून घ्यायचा आणि चिकनसोबत थोडेसे पाणी घालायचे आणि त्यामध्ये तो चांगला शिजवून द्यायचा की जेणेकरून ते चिकनचे जे पाणी आहे ते त्या राहिलेल्या पाण्यामध्ये तो चिकनच्या राहिलेला शिजायचा जो राहिला आहे त्या पाण्यामध्ये तो शिजला पाहिजे अशा हिशोबात पाणी घालायचे. मग भातालाही छान टेस्ट येते आणि झाकण ठेवून शिजू द्यायचा. आपली बिर्याणी तयार आहे. तुम्हाला ही जर साधी आणि सोपी बिर्याणीची पद्धत आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.